त्यावेळी जरा त्याला विचारतात, सांग आता पापाचा स्वभाव कुणीच नाही, जरा राम सांगितलं तर राम म्हणू शकत नाही. उलटा अक्षर जपत निरंतर दादा, राम म्हणू शकत नाही तो मराच म्हणायचा, राम म्हणतच नव्हता. मला मला सांगा, रा आणि म मध्ये काय फरक आहे? ज्या अर्थी तो मरा म्हणू शकते त्या अर्थी राम का नसेल म्हणत? पण अवघड आहे काही? हा, राम शब्द अवघड आहे? नाही अवघड. पण मरा शब्द म्हणायला काही अवघड आहे? ज्या अर्थी तो मरा म्हणू शकतो त्या अर्थी राम का म्हणू शकत नाही? तर अवघड काय नाही दादा. राम शब्दाचं उलट केलं तर मरा होतं आणि मराचं उलट केलं तर राम होतो दा, पण तरी तो राम म्हणू शकत नाही. त्याला एकमेव दादा कारण असेल तर त्याचं एकच कारण, त्याच्या त्यानं आजपर्यंत केलेलं पाप, या पापामुळे त्याला राम नाम घेता येत नाही. कुठलं नाम घेता येत नाही दादा? जो माणूस पापी आहे, पापी काय आहे पापी, त्याच्या मुखात देवाचं नाव कधीच येत नाही, कधीच येत नाही. म्हणून तो पापी असल्यामुळे दादा तो सहज राम म्हणू शकत नव्हता, तो मराच म्हणायचा. कारण भगवान परमात्म्याचं नाव मुखामध्ये एकदा येण्यासाठी, किती? एकदा, एकदा भगवान परमात्म्याचं नाव दादा एकदा मुखामध्ये येण्यासाठी त्याच्यावरून हजारो जन्म ओवाळून टाकावे लागतात. त्याच वेळेस देवाचं नाव एकदा मुखात येतं, एकदा. आपला तर सात दिवसात कितीदा आलं असेल? हा, सात दिवसात किती नाव आलं असेल मुखात देवाचं? जरा माणसाला इथून गादीून किती सांगितलं नामजप करत जा, नामजप करत जा, नामजप करत जा, पण नाही, कोणीच नाही करत. कारण इथं बसल्यानंतर एकदा देवाचं नाव मुखात न येणं म्हणजे हे महापापाचा दोष आहे. कशाचा दोष आहे? ज्ञान मंडपात आनंद जर नाव नसेल येत तर पापच म्हणावं. काय म्हणावं त्याला? पापच म्हणावं. मग ह्याच्यात दादा येणारी माणसं काही सगळेच ज्ञानी असतात असं काही नाही. जसं पंढरपूरच्या वारीला सगळेच माणसं काही ज्ञानी येतात आणि मुळात वारकरी येतात असं काही नाही आहे. एवढं म्हणजे दादा अमरावतीत मागं गर्दी झाली शिवपुराण ऐकायला, सगळेच तज्ञ होते का शिवपुराणचे? कोणी मंडप पाहायला जाते, कोणी खायला जाते, कोणी महाराज पाहायला जाते, कोणी एन्जॉय म्हणून जातात, कोणी फोटो काढायला जातात, दुसरं काहीच नाही.
ते चोऱ्या करून राहतात त्याच्यापेक्षा वेगळे आहेत, कारण की त्याला दुसरं साधन सापडतच नाही. तर प्रत्येक माणूस दादा कथेत जातो, पण त्याचं पुण्य दादा तेवढं नाही की तो देवाचं नाव मुखात घेऊ शकेल. नाही, नाही घेऊ शकत. कारण येणारं पाप ते देवाचं नाव दादा मुखात येऊ देत नाही. आणि कथेत बसल्यानंतर माणसाच्या मुखात नाम येत नाही, पण माणसाच्या कानात कथाही जात नाही. कारण कथाही जाण्याला दादा पुण्य लागतं या कानात. पण ही कथा दादा आतमध्ये एंट्री करू देत नाही. तिचं नाव आहे निद्रा देवी. काय नाव आहे? निद्रा देवी. दादा निद्रा देवी वाटच पाहते, कोण राम नाम घेत नाही, कोण, ती वाटच पाहत राहते. आणि दादा तिचं लक्ष जरा नेमकं ज्यानं नाव घेतलं नाही देवाचं त्याच्याकडे लक्ष जाते, त्याच्या डोक्यावर बसली का ती पहिली जांभळी येते, पहिली आळस येते. आणि पहिली आळस आली का परिणाम हळूहळू निद्रा देवीचं आगमन होते आणि संसर्गजन्य रोग पसरते. कुठला रोग? संसर्गजन्य रोग. हे झोपीची बिमारी म्हणजे ही संसर्गजन्य आहे. शेजारच्या जर बाईले झोप आली, तिच्या बाजूच्या बाईला झोप आलीच पाहिजे. आता तरी जरा एवढ्या याच्यात पण माणसं दिसतात कोण जागी आणि कोण झोपले. ज्यावेळेस मोठे मोठे पेंडॉल असेल त्याच्यात दिसून पडत नाही, तरी माझं बिनधास्त सांगणं असते झोपत जा, पण चौघाच्या मध्ये एक झोपत जा. चौघाच्या मध्ये एक झोपाव म्हणजे एक माणूस झोपला तर चार माणसं साईडची जागी ठेवते. किती? कारण की झोपल्यानंतर जरा डुलकी कुणाच्या अंगावर पडून याची गॅरंटी असते. हा, त्याच्यामुळे सगळ्यालाच आपला जीव प्रिय आहे. म्हणून शेजारची बाई तरी कुचका देते, अहो उठ ना. हा, म्हणून झोपत चला. आता जाऊ दे, यावर्षी जागा कमी आहे, पुढच्या वर्षी पलंगाची व्यवस्था करून देतो. आलिशान झोपू नये, पण ऐका का भाग्याची दशा दादा जर पालटवायची असेल तर कथा आणि कीर्तनच आहे, त्याच्या पलीकडे नाही. नाम साधना आहे. एका तासात दादा खटवांग राजानं आपल्या भाग्याचा उदय करून घेतला. सात दिवसात परीक्षित राजाने दादा आपल्या जीवनाचा उद्धार करून घेतला. तर नंदीसाठी एक वर्ष फार झाले, फार झाले एक वर्ष. दादा या नंदीनं आपल्या वडिलाला समजून सांगितलं, बाबा एक वर्ष म्हणजे फार आहे, काळजी करू नका. ज्याच्या हातात मृत्यू आहे त्याच देवाला मी जवळ करून घेतो. दादा नंदी तपाला गेला. नंदी दादा एवढं कठोर तप केलं, एवढं कठोर तप केलं, एवढं कठोर तप केलं की साक्षात भगवान शिव प्रसन्न झाले. आणि शिव प्रसन्न झाल्यानंतर नंदीला म्हणतात, हे नंदिकेश्वरा, तू माझाच पुत्र आहे, तू माझाच अंश आहे. जिथं जिथं मी असल तिथं तिथं तू सुद्धा राहशील. आणि मुख्य गणांचा गण म्हणजे नंदी झाला दादा. भगवान शिवानं वरदान दिलं. काय वरदान दिलं? की जिथं जिथं मी राहील तिथं तिथं तू राहायचं आणि सगळ्या भक्ताची संकट तू ऐकून घ्यायची. म्हणून महादेवाच्या मंदिरात जरा माणसं गेले का ते नंदीच्या कानाजवळ बडबड करते बरोबर. कोणाच्या कानाजवळ? हा, पण नंदी दादा हा बाहेर असतो गाभाऱ्यात, कारण नंदीला माहित आहे माणसं लय हुशार असतात. ज्या गाभाऱ्यात जेवढीही माणसं असतील दादा तेवढ्याही माणसांचं म्हणणं नंदी ऐकत असतो. आणि ऐकत असताना नंदी माणूस बघतो की याची पात्रता काय आहे आणि याचं कर्म काय आहे. कर्म जर चांगलं असेल तर नंदी दादा संध्याकाळी भगवान शिव आणि नंदी दादा फिरस्ती असतात आणि फिरत असताना भगवान शिवाला नंदी भक्ताचं गाऱ्हाणं सांगतात. जर भक्त चांगला असेल तर फक्त त्याचंच गाऱ्हाणं सांगतो, भक्त जर डुप्लिकेट असेल तर नंदी त्याला उभंही ठेवत नाही जवळ. तरी माणसं दादा त्या नंदीचा कान बिलकुल कोरू कोरू त्याला सांगते. दादा कितीही जरी दादा नंदीला सांगितलं तर नंदीच्या सर्वच लक्षात येते हा कोण्या भावनेनं आपल्याकडे आलाय. त्यावेळेस नंदी जरा संपूर्ण भक्ताचं म्हणणं हा कानात सांगायच्या अगोदरच दादा तो पाहत असतो आणि त्याच भक्ताचं दुःख भगवान शिवाजवळ दादा हा जाऊन सांगतो. म्हणून जिथं जिथं भगवान शिवाची मंदिरं आहेत, जिथं जिथं शिवलिंग आहे, तिथं तिथं नंदी आहे. कोण आहे? नंदी. या नंदीचा विवाह सुयशाबरोबर झाला. कोणाबरोबर झाला? सुयशाबरोबर, जिच्या पदरात सदैव यश आहे अशी नंदीची पत्नी. जरा नंदी एवढा बलाढ्य आहे, एवढा बलाढ्य आहे दादा की या नंदीनं भगवान विष्णूला सुद्धा मारलाय. कोणाला? भगवान विष्णूला. भगवान विष्णूला असं खेळणं बनवलं होतं, खेळणं नंदीनं. श्वास घेतल्याबरोबर भगवान विष्णूला नाकात बंद करून ठेवायचा, श्वास सोडला का बाहेर फेकायचा. कोण? नंदी.
म्हणून साक्षात नंदी म्हणजे हा धर्म आहे. कोण आहे? धर्म आहे, धर्म. दादा जोपर्यंत धर्म शिल्लक आहे तोपर्यंत माणसाची संस्कृती शिल्लक आहे. म्हणून नंदीचा एक पाय बाहेर असतो, बाकी तीन पाय आत असते. कुठं असते? आत. जो पाय बाहेर आहे दादा तोच धर्म आहे. बाकीचे तीन पाय दादा तप, दया आणि दान हे तीन पाय दबले आहेत. का दबले आहेत तीन पाय? कारण माणसं दादा दया करत नाही एक, म्हणून नंदीचा पाय दबला. त्यानंतर माणसं दान करू शकत नाही, त्यामुळे दानाचा पायही दबला. आणि या कलियुगात माणसं तप करू शकत नाही म्हणून तपाचाही पाय दबला. फक्त धर्म शिल्लक राहिला. एक पाय नंदीचा दादा, पुढचा एक पाय काय असतो? बाहेर असतो. आणि त्या पायाची दादा नित्यपूजा करावी म्हणजे आपला धर्म हा जागृत राहील. काय राहील? जागृत. जिथपर्यंत धर्म जागृत आहे तोपर्यंत आपण सुरक्षित आहे. आणि एकदा धर्म नष्ट झाला की आपणही नष्ट झालो. कारण आपल्या धर्मावर दादा कितीतरी कितीतरी माणसं आघात करतात, कितीतरी माणसं. बरं दादा, आघात करणारी माणसं काही दुसरी आहे का? हा? आपलीच माणसं आहे, आपलीच माणसं.